जर नाही मिळाली तर रस्त्यावर उतरू. आम्ही उद्धवजीला रस्त्यावर उतरू देणार नाही.
कधीपर्यंत मिळणार आहे? आता तातडीची काही गरज आवश्यक आहे त्या संदर्भात.
मदत मिळणं सुरू झालेलं आहे. आम्ही आत्ता त्या संदर्भात निधीची जी काही आवश्यकता होती त्याचा पहिला टप्पा ऑलरेडी दिलेला आहे. दुसरा टप्पा देखील तात्काळ आम्ही देतो आहोत. आमचा प्रयत्न आहे दिवाळीपूर्वी जितके जास्तीत जास्त देता येईल तेवढे आम्ही देऊ. कदाचित काही दिवाळीच्या दरम्यान किंवा त्यानंतरही मिळेल, पण जास्तीत जास्त दिवाळीपूर्वी देण्याचा प्रयत्न करू.
आज उद्धवजींनी तिकडे हंबरडा मोर्चा काढून बऱ्यापैकी पुन्हा एकदा सरकारवर टीका केली. आमचं लक्ष असेल, मदत नाही मिळालं तर आम्ही पुन्हा रस्त्यावर उतरू.
चला, हे त्यांनी म्हटलं मला मान्य आहे, फार चांगलं आहे, हे विरोधी पक्षाचं काम आहे. भाई याचा अर्थ मदत मिळा मिळणार आहे याच्यावर त्यांचा विश्वास आहे. आम्ही जी मदत केली ती पण त्यांना मान्य आहे. आता त्यांचं म्हणणं एवढंच आहे की जर नाही मिळाली तर रस्त्यावर उतरू. आम्ही उद्धवजीला रस्त्यावर उतरू देणार नाही, आम्ही मदत नीट देऊ.
सर, गेल्या आठवडा
देवेंद्रजी, आता महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मोठ्या प्रमाणात भाजपमध्ये इन्कमिंग व्हायची चर्चा सुरू आहे. पक्षामध्ये ऑलरेडी भरपूर कार्यकर्ते झाले, अशा बाहेरच्या नको अशा एक मतप्रवाह आहे. पुण्यामधील देखील ती अशी अवस्था, आगामी काळात भाजपची काय भूमिका असणार आहे?
भाजपमध्ये कुठलाही स्ट्रॉंग कार्यकर्ता जर आला तर त्याला घेण्याचीच आमची भूमिका आहे. साधारणपणे भाजपमध्ये जे आमचे कार्यकर्ते आहेत ते लोकांना अकोमोडेट करतात, त्यामुळे भाजप मोठा झालेला आहे. एखाद्या वेळी एखाद्या ठिकाणी काही नाराजी पण येते, त्यावेळी आम्ही लोकांना समजवतो आणि ते समजतात.
एका
चला,
पुणे भाजपचं तिकीट कोण वाटप करणार नेमकं सर?
सिनेमाच्या प्रीमियरला तुम्ही आज जाणार होते, ज्याला Raj Thackeray आणि महेश मांजरेकर येणार होते, तुम्ही म्हणजे जाणार आहात टाळले?
नाही मी त्यां नाही मी नाही नाही मी त्यांना फोन करून सकाळीच कळवलं होतं, कारण ज्यावेळी पाच वाजताचा कार्यक्रम होता आणि ज्यावेळी सगळी आमची रचना मी बघितली त्यावेळी माझ्या लक्षात आलं की मी काही मुंबईत पोचू शकत नाही, त्यामुळे मी सकाळीच त्यांना फोन करून कळवलं. त्यामुळे माझ्याकरता ते वेगळा दाखवणार आहेत.
सर, एक शेवटचा घायवळचा प्रश्न. गेले आठवडाभर राज्यात घायवळ प्रकरण गाजतंय, एक गृहराज्यमंत्री तुमच्या अडचणीत आले, त्याच्यानंतर तुमच्या भेटीगाठी झाल्या, तुमच्या एका मंत्र्याचं नाव येतंय किंवा विधान परिषदेचे अध्यक्ष जे आहेत त्यांच्यावरती आरोप झाले की त्यांच्या सोयीने हे सगळे चालू आहे. Video समोर आले बरेच सगळ्या नेत्यांचे. तुम्ही मुख्यमंत्री म्हणून याच्या संदर्भामध्ये नेमकी काय कमेंट कराल? काही निर्णायक भूमिका घेणार आहात की वादावर पडदा टाकणार आहात?
पहिली गोष्ट तर अशी आहे की या प्रकरणाची सुरुवात कुठे होते हे आपण लक्षात घेतलं पाहिजे आणि ती सुरुवात आज सिद्धार्थ शिरोळे यांनी जी प्रेस कॉन्फरन्स घेतली आहे त्यात आपल्या लक्षात आली असेल की याची सुरुवात ही आहे की एक पासपोर्ट मिळवण्याकरता त्यांनी अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये ॲप्लिकेशन केली आणि त्यावेळी तेव्हाच्या नेत्यांच्या राजकीय दबावापोटी त्यांना पूर्णपणे क्लीन चिट पोलिसांनी दिली आणि अहवाल सादर केला की यांच्यावर कुठलाही गुन्हा नाही. ते तिथे राहत नसताना असा अहवाल यायला हवा होता की हा व्यक्ती इथे राहत नाही, ते अहवालात कुठेही मेन्शन केलं नाही आणि त्यामुळे हा पासपोर्ट त्यांना मिळाला आणि ते पळून जाऊ शकले. तेव्हा कोणाचा दबाव होता, निवडणुकीत त्यांनी कोणाचं काम केलं होतं, कोणाचा आशीर्वाद होता, या सगळ्या गोष्टी देखील समोर आल्या पाहिजेत. माझं मत अतिशय स्पष्ट आहे, अशा प्रकारची जी प्रवृत्ती आहे त्याला दुसरा पक्ष असो का आमचा पक्ष असो, कोणीही त्याला थारा देता कामा नये. अशा प्रकारच्या प्रवृत्तीवर कारवाई केलीच जाईल आणि त्यांना पासपोर्ट देण्याकरता ज्यांनी त्या ठिकाणी दबाव टाकून अशा प्रकारचा पूर्णपणे चुकीचा अहवाल त्या ठिकाणी सादर केला त्यांचीही चौकशी केली जाईल.
जैन धर्मगुरूंनी वादग्रस्त वक्तव्य केले.